नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष या सत्रात काही विशेष व्यक्तींची माहिती जाणून घेत असतो. आज आपण अमेरिकेतील एक खगोलशास्त्रज्ञ, भौतिकतज्ञ एडविन पॉवेल हबल यांच्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अमेरिकन ज्योतितज्ञ व खगोलशास्त्रज्ञ, त्याचबरोबर आकाशगंगेबाहेरील ज्योतिषशास्त्राचे ते संस्थापक मानले जातात. त्यांनी दीर्घिकांचे म्हणजेच तारामंडलांचे शोध लावले आणि त्यांचं वर्गीकरण केलं. तसेच ते प्रसरणशील विश्व या विश्वाविषयीच्या प्रतिकृतीचा पहिला पुरावा देणारे ज्योतिर्तज्ञ आहेत. हबल यांचा जन्म मार्शफिल्ड, मिसुरी, अमेरिका या ठिकाणी वीस नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज त्यांचा जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याविषयीची माहिती जाणून घेतोय. शालेय विद्यार्थी असताना ते हुशार होतेच, शिवाय त्यांना खेळातही रस होता. मात्र त्यांना शिकागो विद्यापीठातील ज्योतिर्विद जॉर्ज एलरी हिल यांच्या प्रेरणेने ज्योतिषशास्त्र विषयाची आवड निर्माण झाली. याच विद्यापीठात त्यांनी गणित व ज्योतिषशास्त्र या विषयातील पदवीपूर्व पदवी एकोणीसशे दहा साली मिळवली. याच ठिकाणी तेथे ते उत्कृष्ट मुष्टियोद्धा म्हणून प्रसिद्ध होते. मात्र पदवी संपादन केल्यानंतर त्यांनी ज्योतिषशास्त्र व कसरतीचे खेळ यातील लक्ष काढून घेतले आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात रोड्स स्कॉलर म्हणून कायद्याचं अध्ययन सुरू केलं. कायद्याची बी ए पदवी एकोणीसशे बारामध्ये मिळवल्यावर ते केंटकी येथे एकोणीसशे तेरामध्ये वकिली करू लागले. तथापि वर्षभरातच ते वकिली व्यवसायाला कंटाळले. अनेक विषयात गती असलेल्या हबल यांनी अखेरीस ज्योतिषशास्त्रात काम करण्यावर लक्ष केंद्रित करण्याचं ठरवलं. ते शिकागो विद्यापीठ व त्याची विस्कॉन्सिन्स येथील यर्कीज वेधशाळा येथे परत आले. तेथे त्यांनी एडविन ब्रांट यांच्या मार्गदर्शनाखाली आकाशगंगेतील नवतारे आणि तेजस्वितेत बदल होणारे चलतारे यांचा अभ्यास केला. हबल यांनी ज्योतिषशास्त्रातील पी एच डी पदवी एकोणीसशे सतरामध्ये मिळवली. पहिल्या महायुद्धात भाग घेतल्यानंतर ते कॅलिफोर्नियातील पॅसाडिनालगत असलेल्या माउंट विल्सन वेधशाळेत एकोणीसशे एकोणीस रोजी दाखल झाले. तेथे त्यांनी आकाशगंगेबाहेरच्या ज्योतिषशास्त्रीय आविष्कारांशी निगडीत संशोधन करण्यास सुरुवात केली. आकाशगंगा या कोट्यवधी तारे असलेल्या दीर्घिकेत सूर्यही आहे. मात्र आकाशात दिसणाऱ्या सर्व अभ्रिका आकाशगंगेचा भाग नाहीत. हा शोध हबल यांनी माउंट विल्सन वेधशाळेतील निरीक्षणांद्वारे एकोणीसशे बावीस ते चोवीसमध्ये लावला. त्यांनी तेराशे खगोलीय क्षेत्रे निवडून शेकडो छायाचित्रे घेतली. विशिष्ट अभ्रिकांमध्ये बारा सेफिड चलतारे असल्याचं त्यांना आढळलं. सेफिड हा आवर्ती चलताऱ्यांचा उपगट असून त्यांचा तेजस्वीपणा काळानुसार स्थिर राहत नाही आणि त्यांना तेजस्विनीपणातील बदलाचा आवर्तकाल त्यांच्या अंगभूत माध्य म्हणजे सरासरी तेजस्विनीपणाशी निगडीत असतो.
हबल यांनी माउंट विल्सन वेधशाळेतील दोनशे चौपन्न सेंटीमीटर दूरदर्शकाद्वारे घेतलेल्या वेधांवरून व आढळलेल्या ताम्रच्युतींवरून पर्यायाने दूर जाणाऱ्या गतीवरून अंतर्भास्मन प्रत केला आणि सेफिड तारे लाखो प्रकाशवर्ष अंतरावर म्हणजे आकाशगंगेच्या पलीकडचे असल्याचे निश्चित दाखवले. ज्या अभ्रिकांमध्ये हे सेफिड तारे आहेत त्या प्रत्यक्षात आकाशगंगेहून भिन्न अशा दीर्घिकाच असल्याचं त्यांनी दाखवून दिलं. उदाहरणार्थ देवयानी या अभ्रिकेतील एम एकतीस ही दीर्घिका आकाशगंगेच्या फारच बाहेर म्हणजे साडेसात लक्ष प्रकाशवर्षे इतकी दूर आहे. उलट आकाशगंगेचा व्याप फक्त एक लक्ष प्रकाशवर्षे एवढा आहे. हा शोध त्यांनी एकोणीसशे चोवीसमध्ये घोषित केला व त्यामुळे ज्योतिर्विदांना विश्वाविषयीच्या त्यांच्या कल्पना तपासून पाहणे भाग पडले. आकाशगंगेच्या बाहेर या दीर्घिका शोधून काढल्यावर लवकरच हबल यांनी एकोणीसशे सव्वीसमध्ये या दीर्घिकांचे त्यांच्या आकारानुसार वर्गीकरण करण्याचं आणि त्यांचे तारकीय घटक व त्यांच्या तेजस्विनीपणाने आकृतिबंध यांच्या समन्वेषाचे कामही सुरू केले. त्यांनी दीर्घिकांच्या विवृत्तकार, साध्या चक्रभुजीय, दंडयुक्त चक्रभुजीय आणि रचनारहित हे चार प्रमुख वर्ग केले. दीर्घिकांचा अभ्यास करताना त्यांनी पुढील दुसरा लक्षणीय शोध एकोणीसशे सत्तावीसमध्ये लावला. या दीर्घिका उघडपणे आकाशगंगेपासून दूर जात आहेत आणि त्या जितक्या दूर असतात तितक्या अधिक वेगाने दूर जात आहे. या शोधांचं असंख्य मतितार्थ या ठिकाणी होते. दीर्घकाळ विश्व स्थिर अवस्थेत असल्याचं मानलं जात होतं. या शोधामुळे विश्व प्रसरण पावत असल्याचं दिसून आलं. त्यांनी एकोणीसशे एकोणतीसमध्ये दीर्घिकांची गती व त्यांचं अंतर यांचं गुणोत्तर हा स्थिरांक असेल अशा प्रकारे विश्व प्रसरण पावत असल्याचं शोधून काढलं. या स्थिरांकाला त्यांच्या नावावरून हबल स्थिरांक हे नाव पडलं. विश्व प्रसरण पावत असल्याचं हबल यांचं मत बरोबर होतं, मात्र त्यांनी गणिताने काढलेले हबल स्थिरांकांचे मूल्य बरोबर नव्हते. हबल यांनी दिलेली सिलिमन व्याख्याने आणि रोडस मेमोरियल व्याख्याने प्रसिद्ध आहेत. Redshifts in the spectra of nebulae आणि the Hubble atlas ही त्यांची सुप्रसिद्ध पुस्तके आहेत. ज्योतिषशास्त्रात त्यांनी केलेल्या कामगिरीमुळे त्यांना अनेक मानसन्मान पुरस्कार मिळाले होते. उदाहरणार्थ अमेरिकेतील बर्नार्ड, ब्रूस व फ्रँकलिन ही सुवर्णपदकं, तसंच रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे सुवर्णपदक आणि ऑक्सफर्डच्या क्वीन्स कॉलेजचे फेलो. शिवाय पृथ्वीभोवती कक्षेत स्थापित केलेल्या दूरदर्शकाला त्यांच्या सन्मानार्थ हबल अवकाश दूरदर्शक, हबल स्पेस टेलिस्कोप हे नाव देण्यात आले. हबल यांचे सॅन मॅरिनो, कॅलिफोर्निया या ठिकाणी अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी निधन झालं. मग विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष सत्रात एका नवीन विशेष व्यक्तीची माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि ऐकत राहा तुमचा लाडका इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.